अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन अशा व्हिडिओला चालू करते. तर हिंदू धर्मात सगळ्यात महत्त्वाच्या सणांपैकी एक मानला जातो तो म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असंही म्हटलं जातं. तर यंदा गुरुपौर्णिमा 21 जुलै रविवारी साजरी केली जाणार आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस गुरुबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करणारा दिवस मानला जातो. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरुबद्दल आदर आणि भक्ती व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा हा दिवस ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक आहे. या दिवशी विद्येची देवता मानल्या जाणाऱ्या भगवान वेद व्यास यांचे स्मरण केले जाते. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असंही म्हटलं जातं. तसेच गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित काही उपाय केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे काही प्रभावी उपाय पाहणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेललाही सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आज आता आपण व्हिडिओला चालू करू. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पूजा केल्याने आपल्या धन संपत्ती यात वाढ होते. तुळशी ही खूप अशी महत्त्वाची गोष्ट आहे. तुळशी ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेचे काही उपाय केले असता आपल्या जीवनातील कष्ट, दुःख, दारिद्र्य, सात पिढ्याचे दारिद्र्य संपणार आहे आणि आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, यश, कीर्ती आर्थिक लाभ या सर्व गोष्टींनी आपले जीवन हे भरून जाणार आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला किंवा पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुळशी संबंधित कोणते उपाय करायचे ते पाहतो आहोत. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला लाल चुनरी अर्पण करा. तसेच त्याला 16 शृंगाराचे सामानही आपण अर्पण करू. असे केल्याने लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. 16 शृंगारामध्ये तुम्ही टिकली, गजरा, ओटीचे साहित्य अशा प्रकारे जे साहित्य मिळतं हे तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. असं हे 16 शृंगाराचं जे साहित्य आहे ते जर आपण तुळशी मातेला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केले तर आपल्या घरात सुख समृद्धी येऊन माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपात राहील. तिची कृपा आपल्या घरावरती आपल्यावरती कायम राहणार आहे. त्यानंतरचा दुसरा आहे बघा, तो उपाय जो करणार आहे तो आपली इच्छा पूर्ती करण्यासाठी. आपल्या काही इच्छा असतात त्या आपण खूप कष्ट करूनही पूर्ण होत नसतात. कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय खूप फायदेशीर आहे. हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशीच करायचा आहे. या दिवशी तुम्हाला लवकर उठून आपल्या तुळशीला दूध व पाणी एकत्र करून हे जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण तुळशीची विधिवतपणे पूजा केल्यानंतर तिला हळदी कुंकू अर्पण करून, अक्षदा अर्पण करून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरात जो दोरा असतो तो घ्यायचा आहे. जर तुम्हाला लाल पिवळा धागा जर मिळाला तर तुम्ही घेऊ शकता, किंवा जर हा धागा तुम्हाला मिळाला नाही तर तुमच्या घरातील जो व्हाईट दोरा असतो तो तुम्ही घेऊ शकता. त्याला हळदी कुंकू लावून तुम्ही पिवळा करू शकता. त्या धाग्याला आपल्याला 108 गाठी बांधायच्या आहेत आणि त्यानंतर जो हा धागा आहे तो आपल्याला तुळशीला बांधायचा आहे. आणि हा जो धागा बांधत असताना आपण आपल्या मनातील जी इच्छा आहे ती इच्छा तुळशी मातेसमोर बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर आपण तुळशी मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझी जी इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती पूर्णत्वाकडे जाऊ दे, माझी मनोकामना पूर्ण होऊ दे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे, जर समजा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये खूप वाद होत असतील, अडचणी असतील, पती पत्नीचं पटत नसेल, वाद होत असतील, कुरगुड्या होत असतील, तर हा उपाय तुम्ही या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, जर तुमच्या जीवनात खूप अडचणी असतील, तुमचं लग्न जमत नसेल, तर तुम्हाला तुळशीला लाल रंगाचा धागा बांधायचा आहे. हा जो धागा आहे तो तुम्हाला बाजारात सहज मिळून जाईल. लग्न असे केल्याने व्यक्तीला सकारात्मक परिणाम मिळू शकतात. तसेच या दिवशी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे व तुपाचा दिवा लावून तुळशीजवळ लावावा. अशा प्रकारे आपल्याला रविवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित खूप प्रभावी आणि 100 पटीने फळ देणारे हे जे उपाय आहेत ते करायचे आहेत. आता तुळशीची पूजा करत असताना पहा, रविवारी तुळशीला जल अर्पण करू नये असे म्हणतात. म्हणून आपल्याला रविवारच्या दिवशी तुळशीला फक्त पाणी घालायचं नाही, तर या दिवशी आपण तुळशीला कच्चे दूध अर्पण करू शकतो किंवा त्याचबरोबर पाणी आणि हळद मिक्स करून आपण हे जल तिला अर्पण करू शकतो. तरी पण तुम्ही जास्तीत जास्त कच्चे दूध अर्पण करण्याचा प्रयत्न करा, कारण रविवारी हा तुळशी मातेचा उपवास असतो. जसा एकादशीला तुळशीचा उपवास असतो तसाच रविवारी सुद्धा तुळशीचा उपवास असतो. म्हणून या दिवशी आपण तुळशीला जल अर्पण करायचे नाही. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशी संबंधित उपाय करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.